नमस्ते मित्रांनो, तर पुन्हा या आपल्या Bobby Doke Vlogs या चॅनलवरती सर्वांचं स्वागत आहे. आणि आज आपण परत चाललेलो आहे मनोरला, कारण पालघर YouTube star premier league चालू आहे. तर आजचा लास्टचा दिवस आहे, म्हणजेच फायनलचा दिवस आहे. तर आज पण खूप मजा येणार आहे, कारण सगळे कलाकार भेटतील. तर दाखवतो तुम्हाला कसे एन्जॉय करतो वगैरे. अरे सागर, आज सागर पण आपल्या सपोर्टसाठी आलेला, आपण काय मयूर पण आलेला आहे आपल्या सपोर्टसाठी.
ज्या भावाचा मित्र.
फार लवकर आला पण आपल्या सपोर्टसाठी.
अरे हुकुमचा एक्का आहे, हुकुमचा एक्का डायरेक्ट फायनलला येतो
तुमच्या आधी आम्ही इथं पोहोचलोय.
बघ.
माहिती आहे का? असं आदले मधले गेम नाही खेळत आपण.
आणि आपल्यासोबत अर्चना पण आहे आज. आज म्हणजे होती पण दाखवलं नाही आपण लगातार.
2 दिवस लगातार आहे, आज फायनल आहे.
तर फायनल आहे आज.
ए या ब्लॉग मध्ये पण आपण सांगू शकतो का भाई आपला मित्र अजून पण आम्ही एकत्र आहे.
<laughs>
हे भी सपना एक साथ पुरा हुआ.
तर चला आता जाऊ तिकडे. मॅच तर चालूच आहेत, बघू आज काय होतं. फायनल डे आहे. तर पण आला इकडं, मॅचचा लाभ घ्यायला.
लाईव्ह का काय फुल तयारी करून
तर तयारी करून काय रायडर, फुल रायडर काय. सचिन पण आलाय भाई, फुल फॉर्म मध्ये आहे, पण सिक्सच नाही जात, सिक्स हातात पडतो काय, सारखा सिक्स मारायला लागेल, ताकद कमी पडते काय.
ताकद ताकद कमी पडते.
चिकन बिकन खाऊन आला का नाही आज?
20 तारखेला खाऊन आलेलो.
20 तारखेला. संपला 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 भाई, संपला आज.
चिकनच्या ऑफर संपली ना भाई.
आणि मॅन ऑफ the match, खतरनाक खतरनाक.
फलंदाजी याच्या माध्यमातून झाली 30 धावांची बहारतर्फे. दिनेश भोईर सर, आपण यायचं मुख्य मंचावर.
भाईनी जाम मारले ना. किती रन मारले रे ह्यावरला?
30
30 रन, 20 रन अजून मारायचे ना, 50 करायचे ना यार.
30च्या जवळ आलं. नेक्स्ट टाइम नक्कीच 50 मारण्याचा प्रयत्न करेन आणि चांगला वाटतंय. जरा 100% देतोय. 2 दिवस काय बॅटिंग झाली नाही, टेन्शन होतं थोडंसं. कालपासून बॅटिंग झाली, जरा चांगला वाटतंय.
विजय सरांच्या शुभ हस्ते मॅन ऑफ the match इथे वितरित करूया. या आकाश, आपल्याला इथे मॅन ऑफ the match ची ट्रॉफी ती मुख्य मंचावरून वितरित केली जाईल.
आणि
डेंजर भेंड्या कुठे असाल तर या. आपण नावं आम्हाला पण माहिती नाहीये तर ते खेळाडूंची, तर ती नावं एक्स्ट्रा या लवकरात लवकर. आणि दोन्ही जीबी वॉरियर्स आपलं देखील एक एक्स्ट्रा वाढवायचं.
स्माईल बघा, स्माईल
भूषण बॉलर आहे, समोर धर्मा, दोन आपल्याला पाहायला मिळतील.
अभिनंदन.
स्माईल बघा आकाशची, खुश बघा किती आहे, मेहनत रंगलाई.
मेहनत.
तर मित्रांनो, आज आपली शेवटची मॅच आहे. पहिली मॅच तर देवाला दिली, आता बघू ही कोणाला जाते ते.
आम्ही 4 मॅची देवाला दिलेले आहेत ना, 2 मॅची आम्ही घेतलेल्या आहेत आणि ही पण मॅच घेण्याचा प्रयत्न करू. देवाला देव खुश नाही मिळत तरी आम्ही देवाला देणार नाही.
देणार.
तर चला बॅटिंग बघा आपले. चला मयूर पण आहे आपल्या आज खेळासाठी.
अरे हुकुमचा एक आणला होता रे, पण हे बोलतात नको, पेनल्टी लावायला लागेल याच्यासाठी.
उत्तम दादा पण आलेला आहे आपल्या.
नाही तर भाई विषय ना भाई.
ओपनचा बॅट्समॅन आहे काय?
हा ना भाई, माणसं मला लांबून लांबून घ्यायला येतात.
मग जाऊ दे चल.
हे यांना कदर नाही आपली.
आपला आयकॉन प्लेअर, पहिला आयकॉन प्लेअर आणि दुसरा आयकॉन प्लेअर नकुल. नकुल भाईची ओव्हर बघितली असेल तुम्ही, कधीपासून बोलत होता मला.
ए नकुल पाहणार आहे.
ए नकुल, थम्सअप येऊ दे भाई आपला.
नाही आणू आणू.
हा? नाही.
हरलो रे, मूड नाही रे यार.
हा मूड नाही, नकुलचा मूड नाही, मूड ठीक आहे.
एवढी मेहनत घेऊन सुद्धा आपण हारतो मग फार.
नकुल चॅलेंज करून बोललेला आम्हाला का याच्यासाठी मी हक्काने याला ऐकून दुसरा ऐकून घेतलेला. तो बोललेला की मी स्कोर थांबवणार आहे. त्यांनी पहिल्या पॉवर प्ले मध्ये 15 रन मावा देऊन आला तो.
फक्त एक रन ठेवली काय?
आपल्या त्याच्यामध्ये चुकी नव्हती किपरची, कारण की किपरने सोडले ना बॉल.
फक्त एक रन. बरोबर बरोबर, तुझी काहीच नाही चुकी याच्यामध्ये, काहीच नाही.
तुम्ही लाईव्ह मॅच बघा ना, समजेल का किपरची चुकी आहे का बॉलरची चुकी आहे.
हे दोन आयकॉन आहेत आमच्या टीमचे.
आमचे आयकॉन पूर्ण फ्लॉप पहिल्या दिवसापासून लास्ट दिवस.
दुसरा आयकॉनने काय तिथे तीर मारला.
नाही, मला कसं बॉलिंग नाही भेटली मग.
यांनी सगळ्यांची घोटाळा केला. यांनी 1, 2, 3, तीन टीम, तीन टीमचा वाट लागला.
ए सूरज, 3 6 1000 माझ्याकडून. हा घ्या चौका.
आणि आपल्याकडे केळीवर आलेला आहे बघा.
केळी केळी.
रोशन आंटी धावत यायचंय, कारण मान्यवर इथे मेन आहे कॅशबॉक्स प्रसाद कदम करता 500 रुपयाची कॅश प्राईज
माझ्यामुळे सगळे गेम झाले ही सगळी इथं.
काय लिंबू घेऊन फिरतो काय सोबत?
यस, जे लिंबू काढून ठेवला, संपला ना आता गेम प्लॅन.
असा नको करू पुढच्या वर्षी. आता ह्या वर्षी केला जाऊ दे, पुढच्या वर्षी असं करायचं नाही, लिंबू बिंबू फिरवायचं ना सोबत.
दुपारी जेवायला आणला तर आवाज काम झाला त्याचा.
पुढच्या वर्षी नियम आणि अटीनुसार खेळायचा.
तिकडे सकाळी आम्ही आहे ना भरून दिला होता समोसा.
तोपर्यंत
या फाउंडेशन वाल्यांच्या ना, हे बाकीचे नाही पाहिजे.
नाही, हे लोकांनी गेम केला सकाळी, समोसे बिमोसे खायला दिले.
समोसा दिला का नाही आपण
बाकी कोण नाही,
या लोकांनी गेम केला माझ्यासोबत.
सकाळी? म्हणून त्याचा आणता ना आले बॉल तेवढाच होता ना.
बाकीचे कोण नाही, फक्त युट्यूबर पाहिजे.
गेम प्लॅन केले.
आम्ही पण युट्यूबरच आहेत. लाईट लाईट जाऊन बघ,
युट्यूबर नाही, ते असे ना नियम अटी चेंज केला पाहिजे.
जाऊन बघ, जाऊन बघ, जाऊन बघ.
नियम कसे लावले पाहिजेत ते पण सांग मग.
नियम कसे लावले पाहिजेत ते
आहे कमिटीचा अध्यक्ष करा, कमिटीचा अध्यक्ष करा पुढच्या वर्षी.
कमिटीचे अध्यक्ष प्रीती भोये.
कसे नियम लागले पाहिजेत ते पण सांग.
सांगू.
विषय मांड, विषय मांड इथं.
ए बट्टी खाली खाली पाणी पाहिजे ना
बाटली कुठे आहे?
महेंद्र काय करतोय?
हा, सॉरी सॉरी सॉरी,
सॉरी मागतो,
माफी मागतो.
माफी मागतो
पहिले काम.
पण आपला
भाईचा कॅच घेतला ना, भाई नाराज आहे.
ना. कल्पेश आयकॉन प्लेअर, बस ना यार, बस ना, जेवायला बस ना.
आयकॉन सूरज काय फॉर्मला आहे आज.
अंदर पावर है,
पॉवर है, पावर पावर है बेंडे भाई, पावर है अभी भी.
पावर है.
आपण ओरडून एवढा काय फायदा झाला नाही आपला ना, एवढा ओरडून काय फायदा झाला नाही आपला.
मित्रांनो, आम्ही क्वालिफाय झालेलो नाही.
पुढच्या वर्षीचे ऐक ना, पुढच्या वर्षीचे माझ्यासोबतचे आयकॉन, आयकॉन नाही, संघ मालक, ओनर.
आमची टीम क्वालिफाय झाली.
आम्ही 3 संघ मालक असणार आहोत पुढच्या वर्षी.
चालेल चालेल, पुढच्या वर्षी. ह्या वेळेस जिंकलो नाही पण पुढच्या वर्षी नक्की प्रयत्न करू आणि नक्की
नक्की प्रयत्न करू आणि तुम्हाला तुमच्या हातात पहिली प्राईजची ट्रॉफी देऊ आम्ही.
आमच्या आयकॉन प्लेअरचं काय मत आहे? जे हरल्यानंतर तुम्हाला सर कसं वाटतंय?
हार या जीत असते दरवर्षीप्रमाणे. गेल्या वर्षी मी दुसऱ्या टीमचा ऐकून होतो टार्झन बॉईजचा, त्यामुळे त्याला ट्रॉफी देण्याचा प्रयत्न केला. यावर्षी तुम्हाला देऊ शकलो नाही, पुढच्या वेळेला तुमच्या टीमीत आलो तर नक्की देऊ, देण्याचा प्रयत्न करू.
हारलो जिंकलो तरी आम्ही आमची पॅशन आणि आमची स्टाईल काय सोडणार नाही आहोत, कारण आम्ही सगळे युट्यूब
बरोबर. YouTube कलाकार आहोत. एन्जॉय करू.
इकडे दुसरं कोणाचं नाव घेण्यासाठी स्पॉन्सरशिप लागेल सांगा. 2000ची स्पॉन्सरशिप आपल्याला रॉनी शिंदे कडनं मिळते.
मी दिल्या असते पण माझ्या सध्या खायच्या वांद्यात.
यंदा नाही, पुढच्या वर्षी, पुढच्या वर्षी.
पुढच्या वर्षी थोडं
आयुष्यपत गाईज, आयुष्यपत गाईज, आयुष्यपत गाईज, आयुष्यपत गाईज.
गरीब मलिंगा आहे, गरीब मलिंगा.
गरिबीतनं वर आलेला आहे.
लसित मंगिला मलिंगाचा भाऊ गरीब मलिंगा.
तर मित्रांनो सरबत पिऊन घेऊ आता, लिंबू सरबत.
अरे आम्हाला दे ना,
जरी हारलं तरी काय झालं. आणि आपल्या लीगचे अंपायर इथं लिंबू सरबतचा आस्वाद घेताना वाजेदादा पण मस्त नाचतात.
आपले तुम्ही मॅच साठी आलेलो होतं, कसं वाटत या नियोजन पाहून ना तुम्ही?
नियोजन आयोजन सर्व व्यवस्थित आहे.
तुम्ही मजा केली ना?
खेळ मजा केली आणि सर्व खेळाडूंनी पण उत्तम प्रकारे खेळ खेळून काहीतरी खेळाडू वृत्ती दाखवलेली आहे. प्रत्येक खेळामध्ये हार जीत ही असते ते असते, पण अपयश ही यशाची पहिली
पहिली पायरी आहे. पुढच्या वर्षी आपण.
बरोबर, बरोबर.
आणि वाजादा हे आपल्या पालघर जिल्ह्यातले उत्कृष्ट असे डान्सर आहेत. आपण इकडे पाहतोच आहे त्यांचे डान्स. वाजादा, खरंच खूप छान वाटलं तुमच्यासोबत आपल्याला काम करून.
आभारी.
धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. एकदा काय बोलतो कल्पेश?
ऐसा उड़ाता है क्या नहीं लींबू?
कल्पेश काय बोलतो?
हाँ, अरे ऐसा उड़ाने का है देखो.
ए कल्पेश, लिंबूचा काय विषय आहे?
लिंबू काल काय झालं, भैयाने जेवढे दिवस झाले ना आम्ही लिंबू सरबतवरच सांभाळून दिला मला आणि लिंबू आम्हाला पाणी करून प्यायला दिला नाही, बाकी टीमीना असं दिले.
लिंबू दिला. बरोबर.
जर काल भैयाजी आम्हाला लिंबू फिरवून दिला असता ना तर आज आम्ही क्वालिफाय झालो असतो.
Qualify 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 qualify.
हा, ते असे ते शिवाजी.
पण लिंबू मुले मॅच गेली.
जाऊ दे.
आज पण लिंबूच पेतो तरी.
तरी हा.
काल लिंबू फिरवला म्हणून
काल लिंबू फिरवला म्हणून तो क्वालिफाय झालेला आहे. आमच्याकडे ती आयडिया नव्हती ना, आम्ही विसरलेलो म्हणून ते.
तसं नाही, तसं नाही. आम्ही पहिल्या दिवशी देवाला दोन मॅच दिल्या म्हणून देव आमच्या जास्त आम्ही सगळ्या मॅच जिंकलो.
जास्त प्रसन्न झाला आणि आम्ही एकच दिली म्हणून हारलो काय आम्ही?
दोन दिल्यात देवाला म्हणून देव प्रसन्न आहे आमच्यावर.
बरोबर.
आम्ही सगळ्या मॅच
बघू बघू, ते फायनलला बघायला भेटेल ना आपल्याला, जास्त प्रसन्न झालेला आहे देव की नाही झालेला आहे ते. नाहीतर फायनल मॅच तुमची घेतली म्हणजे बस.
नाही नाही.
चालेल चालेल.
चला, आता आमचा सपोर्ट तुम्हाला.